हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी अशी कवड्यांची सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी या नवरात्रीमध्ये आपल्याला चुकवायची नाही आहे. नवरात्रीमध्ये आवर्जून ही सेवा नक्कीच करायची आहे आणि नवरात्रीनंतर तुम्ही व्हिडिओ पाहिले तरी काही हरकत नाही, नंतर पण तुम्ही करू शकता. तर त्यासाठी ही सेवा कधी कशी करायची आहे, नवरात्रीनंतर केली तर कशी करायची आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, एवढी एक रिक्वेस्ट आहे. तर ही सेवा जी आहे लक्ष्मीप्राप्तीची, ती आपण कवड्यांची सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण कवड्या तुम्हाला माहिती असेल की माता लक्ष्मीला, भवानी आईला कवड्या ह्या खूप प्रिय आहेत आणि कवड्या ज्या आहेत त्या समुद्र मंथनातून निघालेल्या रत्नांपैकी एक रत्न आहे आणि त्याच्यासाठीही अतिशय प्रभावी अशी नवरात्रामध्ये सेवा करायची आहे. कारण नवरात्रात आपल्याला माहिती असेल देवीच्या ज्या सात्विक लहरी आहे, पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, त्या खूप जास्ती प्रमाणामध्ये असतात आणि जेवढी आपण देवी आईची सेवा करणार आहोत त्याच्या अनंत पटीने आपल्याला देवी आई आशीर्वाद देणार आहे, आपल्याला प्रसन्न करणार आहे. त्यामुळे ही जी सेवा आहे ती चुकवू नका, ती नक्कीच करा. आणि लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, कारण सगळ्यांना वाटत असतं की आपल्याकडे लक्ष्मी असावी, सुख समृद्धी सौख्य वैभव नांदावं. त्यासाठी ही सेवा नक्कीच करून बघा आणि तुम्हाला अनुभव 100% येणार आणि तो अनुभव तुम्ही माझ्यासोबत शेअर करालच याची मला खात्री आहे. त्यामुळे चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर कवड्यांची सेवा करायची आहे, मी स्वतः करते ही सेवा, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आता हे उचलून दाखवते, उचलावं लागेलच मला दाखवण्यासाठी. तर ही कवड्यांची सेवा आपल्याला करायची आहे. मी गोमती चक्र पण ठेवले आहेत, पण तुम्हाला फक्त कवड्यांची केली तरी काही हरकत नाही. 5, 7, 9, 11 या संख्येमध्ये आपल्याला कवड्या घेऊन यायच्या आहेत. पूजेचे जे साहित्य भेटतं तुमच्याकडे, तुम्हाला माहीत असेलच, त्यांच्याकडे पिवळ्या कवड्या भेटत असतात, तर त्यांच्याकडून कवड्या घेऊन यायच्या आहेत. तर पिवळ्या कवड्या भेटल्या नाही तर हे तरी काही हरकत नाही, तुम्ही पांढऱ्या कवड्या आहेत घेऊन येऊ शकता आणि त्याला पिवळं करायचं आहे. तर ह्याला पिवळं कसं करायचं ते मी आधी सांगते. तर पांढऱ्या कवड्या घेऊन यायच्या आणि त्याला हळदीच्या पाण्यामध्ये, हळदीचं असं घट्टसर थोडंसं पाणी करायचं, त्याच्यामध्ये ह्या बुडवायच्या आणि बाहेर काढून सुकवून ह्या पिवळ्या होतात त्यानंतर, आणि त्याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं तुम्हाला अशी एक प्लेट लागेल, तांबे किंवा पितळेची प्लेट असावी शक्यतो, आणि स्टीलची प्लेट नसावी, जास्त करून तांबे किंवा पितळेची असावी. त्याच्यानंतर या प्लेटमध्ये आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहेत हळदीमध्ये, सॉरी हळद पिवळे करायचे आहेत किंवा हळद कुंकू वाहू शकता ह्या अक्षतांना तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या कवड्या ठेवायच्या आहेत. कवड्यांना पण आपल्याला अष्टगंध हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, असं देवासमोर ठेवायचं आणि ह्याची पूजा करून घ्यायची.
पूजा झाल्यानंतर आपल्याला ह्या कवड्या ज्या आहेत, सॉरी ही प्लेट आहे ती अशी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि याच्यावर मंत्रस्तोत्र आता आपल्याला बोलायचे आहे. ते मंत्रस्तोत्र काय आहे ते मी सांगते आणि जमल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये पण ते मंत्र सगळे देते तुम्हाला, कोणते मंत्र बोलायचे आहेत, स्तोत्र बोलायचे आहेत ते. तर मंत्र अशा प्रकारे बोलायचे आहेत. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा बोलायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा बोलायचा आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ह्या 16 वेळा बोलायचा आहे. 16 वेळा कुबेर मंत्र बोलायचा आहे. ओम वैश्वनाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः. ओम वैश्वनाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः. 16 वेळा बोलायचा आहे. त्यानंतर 16 वेळा नवार्णव मंत्र बोलायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच. हा 16 वेळा बोलायचा आहे. आणि आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या जपाची करायला हवी, कारण स्वामी समर्थ आपले गुरु आहेत, तर त्यांना स्मरून प्रत्येक एक कार्याची सुरुवात करत असतो, प्रत्येक एक सेवा करत असतो. त्यामुळे एक माळ श्री स्वामी समर्थ या जपाची झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर एक वेळा आपल्याला श्री सुक्तम बोलायचं आहे. श्री सुक्तम आपल्याला फलश्रुतीसहित पूर्ण बोलायचं आहे आणि एक वेळा शेवटीला श्री व्यंकटेश स्तोत्र हे बोलायचं आहे. संस्कृतमध्येच बोला, कारण ते छोटं आहे, इझी आहे आणि ज्यांना कोणाला संस्कृत वाचायची सवय आहे ते त्यांना तर लवकर होणार आहे आणि ज्यांना सवय नाही आहे त्यांना पण बोलून बोलून पाठ होऊन जातं. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. परत एकदा मी मंत्रस्तोत्र सांगते. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ जप, एक वेळा श्री सुक्तम फलश्रुतीसहित आणि एक वेळा श्री व्यंकटेश स्तोत्र. अशी ही सेवा करून घ्यायची आहे आपल्याला. सेवा पूर्ण स्तोत्र मंत्र बोलेपर्यंत आपल्याला असंच उजव्या हातामध्ये हे ठेवायचं आहे, कारण जेव्हा पण आपण मंत्र वगैरे बोलतो तेव्हा हे सिद्ध होतं, त्यामुळे आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि एकदम मनापासून आपल्याला स्वतःला आपण जे उच्चारतो ते ऐकायला यायला पाहिजे, समजायला हवं. अशा प्रकारे आपण ही सेवा करून घ्यायची आहे. त्यानंतर सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला परत देव्हाऱ्यामध्ये हे एक ठिकाण जागा फिक्स ठेवायची आहे, तिथे तुम्ही ठेवू शकता. जागा नसेलच देवाऱ्यामध्ये इन केस, तर तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये किंवा तुम्ही पैसा तुमचा जिथे ठेवता तिथे हे तुम्ही ह्या ज्या कवड्या आहेत त्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता. तर आता सेवा पूर्ण झालेली आहे. आता सेवा एकदा तुम्ही केलीत नवरात्रामध्ये किंवा केव्हाही केलीत तर त्याच्यानंतर हे करून ठेवून दिलं असं नाही आहे. तुम्हाला दर महिन्याला ह्याला चार्ज करायचं आहे. चार्ज म्हणजे जेव्हा पण आपण परत परत सारखं ह्याच्यावर सेवा करत असतो तेव्हा त्याच्या पॉझिटिव्ह वाईब्स ते आपल्यापर्यंत पोचवत असतात. त्याच्यामुळे सारखं दर महिन्याला ह्याच्यावर सेवा झालीच पाहिजे. आणि जसं आपल्याला खाल्ल्यानंतर 2-3 टाईम दिवसातून खाल्ल्यानंतर आपल्याला एनर्जी येते, मगच आपण आपलं काम करू शकतो दिवसभराचं. त्याचप्रकारे ह्याच्यावर पण सेवा व्हायला हवी, त्याच्यानंतरच हे याचे पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला देणार आहेत. त्यामुळे हे एकदा केलं तुम्ही नवरात्रामध्ये, परत पुढच्या महिन्यात तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, मग पौर्णिमेला किंवा दर महिन्यात अष्टमी असते त्या अष्टमीला ह्या शुभ दिवशी तुम्ही परत ह्याच्यावर सेवा करू शकता. तर अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे आणि ह्याचं फळ नक्कीच तुम्हाला खूप छान असं भेटणार आहे याची मला खात्री आहे. आणि तुम्ही स्वतः माझ्यासोबत अनुभव तुमचा शेअर कराल ही पण मला खात्री आहे. तर अशी ही माहिती आज मी इथेच संपवते आणि पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.